बाजूला ठेवूया. आता मला सांगा, शेतकरी बळीराजा काय म्हणतो? एरे एरे पावसा. कशासाठी? शेतीसाठी. चांगली शेती उगायला पाहिजे, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, राज्य समृद्ध झालं पाहिजे. पण आता उबाठा काय म्हणतो? एरे एरे पैसा. कारण तोच त्यांचा जगण्याचा एकमेव मंत्र आहे. मला बोलायला पाहिजे, कारण ते काय काय विचित्र बोलतात. मी त्यांची भाषा नाही बोलत, परंतु मला बोलता येतं, मला सगळ्या गोष्टी माहीत आहे. मी डॉक्टर नसलो तर मोठे मोठे ऑपरेशन करून टाकतो. एकदा RR Patil गृहमंत्री असताना एका सभेत काहीतरी बोलले होते माझ्याबद्दलही आणि श्रीकांतच्याबद्दल. तो ऑर्थोपेडिक सर्जन आहे, तर माझ्याबद्दल काय बोलले ते मी सांगत नाही, पण श्रीकांत हाडं जोडायचं काम करतो. आता मला काय बोलले असतील ते बघा तुम्ही मला. आणि म्हणून भ्रष्टाचार, लाचारी, विश्वासघात हे मूलमंत्र तुमचा आहे. खिचडीमध्ये पैसे खाता, कोविडमध्ये पैसे खाता, कशामध्ये ते डेड ते शेवटला आता बॉडी बॅग, कचऱ्यात कचऱ्यात पैसे खाता, डांबरात पैसे खाता. जनतेचा किती पैसा खाल्ला तरी तुमचं पोटच भरत नाही. किती मोठं पोट आहे, कुठं जातोय वो पैसे? मीनाताई काय? आणि मिठी नदीच्या गाळातही पैसा खाल्ला. आता मिठी नदीच्या गाळात पैसे खाल्ल्याने ते गाळात रुतत चाललेले आहेत. कुठं पैसे खायचे, काय करायचं? पण मिठी नदीच्या मगर मिठीतून कोणी सुटणार नाही, हे मात्र पक्क लक्षात ठेवा. तो कोणतरी आहे ना, काय दिनू दिनो काय दिनो, हा त्याची चौकशी सुरू आहे वाटतं. चौकशी सुरू आहे ना सध्या. मग दिनूने तोंड उघडल्यावर किती लोकांचा मोर्या होईल ते काय करणार नाही. आणि म्हणून जाऊ द्या, अशा लोकांबद्दल मला बोलून वेळ घालवायचा नाही. मी काम करणारा माणूस आहे. आरोपाला कामातून उत्तर देणार, टीकेला कामातून उत्तर देणार. आणि म्हणून जी सामान्य माणसाची जी नाळ जुळलेली आहे ती तुटता कामा नये, कधी तुटू देणार नाही, हा माझा शब्द आहे. मुंबई बाहेर फेकल्या गेलेल्या मराठी माणसाला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
जुन्या चाळीचा पुनर्विकास करायचा आहे. रखडलेल्या SRA प्रकल्पांना आपल्याला मार्गी लावायचं आहे. मुंबई घडवणाऱ्या गिरणी कामगारांना आपल्याला घरं द्यायची आहेत. मुंबई महापालिकेच्या कचऱ्यात गाळात तोंड मारणारे मुंबईकरांचं आणि मराठी माणसांचं काय भलं करणार? मला सांगायची गरज आहे? मी काय सांगत नाही. यांना फक्त मुंबई महापालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे अशा भावनेने गेले 20 वर्ष तुम्ही वागलात. काय दिलं मुंबईकरांना? यामुळे मुंबई खतरे में आहे, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल अशा आरोळ्या देखील ठोकतील. खरं तर मुंबई खतऱ्यात नाही, पण हे खतऱ्यामध्ये येतील. यांचं अर्थकारण, यांचं राजकारण खतऱ्यामध्ये येईल, धोक्यात येईल. राक्षसाचा जीव कुठे असतो? राक्षसाचा जीव पोपटात असतो राक्षसाचा. तसं यांचाच जीव बीएमसीत नाही रे बाबा, बीएमसीच्या तिजोरीत आहे. सध्या कुणीतरी काहीतरी निवडणुकीचं कॅम्पेन चालवलंय, काय मुंबईचा लढा. मुंबईचा लढा तुम्हाला आता आठवला? इतके वर्ष काय करत होता? तुम्हीच होता ना तिकडे बसलेले. मग मुंबईचा लढा तुम्हाला आता आठवला? आणि सत्तेत असताना तुम्ही काय केलं? सत्तेत असताना तिजोरी फोडा आणि सत्ता गेल्यावर मुंबईचा लढा. अरे लढायला घराबाहेर तर पडायला पाहिजे. घरात बसून लढता येत नाही. फील्डवर उतरून लोकांशी बोलायला लागतं, संवाद साधायला लागतो. आणि म्हणून आधी घराबाहेर पडा. आता काही जे काही तुम्ही पडताय त्याच्या मागे डॉक्टर एकनाथ शिंदेचं काम आहे. त्यांनी थोडंफार फिरायला लावलेलं आहे, जाऊ द्या. पण एकच सांगतो, मुंबई महाराष्ट्राची होती, मुंबई महाराष्ट्राची आहे, मुंबई महाराष्ट्राचीच राहील. कुणाचा बाप जरी आला, 7 पिढ्या खाली उतरल्या तरी सुद्धा मुंबई महाराष्ट्रापासून तुटणार नाही. आणि मुंबईचं महत्व तर कमी होणार नाही, मुंबईचं महत्व वाढतंय. मागे नीती आयोगाचे लोक आले तेव्हा म्हणाले, नीती आयोगाने सांगितलं की मुंबई महाराष्ट्र तर सोडा, $1 ट्रिलियन तुम्ही महाराष्ट्राचं धरताय गोल, पण मुंबई आणि MMR मध्येच, फक्त मुंबई आणि MMR मध्ये 1.5 ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे. तेव्हा हे म्हणाले, बघा बघा, हे दिल्लीचे लोक आले, हे मुंबईला खेचून न्यायला आले. अरे, काहीतरी द्यायला आले ते. आणि म्हणून उलट प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या सरकारने दिवसागणिक मुंबईचं महत्व वाढवतायत. गेल्या 3 वर्षात अनेक महत्वाचे निर्णय घेतले. महाबिघाडी सरकारच्या काळात काय होतं? मुंबई ठप्प होती, मुंबई बंद होती, मेट्रो बंद होती. ते घरकोंबडे होते, त्यांनी त्या मेट्रो कारशेड बंद केला होता. अरे, 10,000 कोटी रुपये वाढले, याचं कोण उत्तर देणार? हा जनतेचा पैसा कोण भरणार? आणि म्हणून गेल्या 3 वर्षामध्ये कोस्टल रोड, अटल सेतू, मेट्रो, कारशेड सगळे प्रकल्प आपण मार्गी लावले. देवेंद्रजींच्या काळात काही प्रकल्प सुरू झाले होते, ते मुख्यमंत्री असताना. हे मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडी, ते सगळे स्टे देऊन टाकले, स्पीड ब्रेकर टाकले. हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला तेव्हा सगळे स्पीड ब्रेकर हटवून टाकले आणि पुन्हा विकासाला चालना दिली. आणि म्हणून मी सांगतो, मुंबईमध्ये खड्ड्याचा प्रवास इतके वर्ष कोणी केला? इतके लोक ऍक्सिडेंटमध्ये मेले, त्याला जबाबदार कोण? मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी आणि देवेंद्रजींनी मिळून त्या आयुक्तांना बोलवून सांगितलं, मुंबईचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करा. बोले, काय प्रॉब्लेम आहे का? बोले, काय प्रॉब्लेम नाही, दरवर्षी आम्ही 50 किलोमीटर करतो. 50 किलोमीटर करणं काही नियम आहे? बोले, नाही. मग 2 टप्प्यामध्ये पूर्ण मुंबईचं कॉन्क्रिटायझेशन करण्याचा निर्णय घेतला आणि एक टप्पा जवळपास आता पूर्ण होतोय. पुढच्या 1.5-2 वर्षात मुंबई खड्डे मुक्त होईल, सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होतील. का नाही केलं तुम्ही? का दरवर्षी त्या खड्ड्यामधून रिपेअरिंग करून डांबरातून पांढरं करायचं, पांढऱ्यातून काळं करायचं, खड्ड्यातून पैसे खायचे, खड्ड्यात लोकांना घालायचं आणि लोकांना मारायचं, हे पाप तुम्ही केलं. मुंबईतल्या STP, मुंबईमधल्या STP 25 वर्ष तुम्ही करू शकले नाही. हे सगळं घाण, दुर्गंधी, प्रदूषण असंच समुद्रात सोडत होते. आपलं सरकार आल्यानंतर STPच्या कामाला आपण चालना दिली. STP आता कार्यान्वित होतील आणि हे जे काही पाणी दिसतंय समुद्राचं, हे आता काळं आहे, पण ते निळं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण ते काम 25 वर्ष झालं नाही ते आपण केलं. केंद्र सरकारच्या मदतीने अनेक प्रकल्प आपण पूर्ण करतोय. मुंबईला ग्लोबल फिनटेक हब आपण करतोय. परवाच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित 5 इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी सोबत करार झाले. MMR education hub होणार, MMR growth engine होणार. हे महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे. विकासाला चालना देण्याचं काम होत आहे. नवी मुंबईचं एअरपोर्ट आपण करतोय, झालंय, आता त्याचं उद्घाटन होईल. वाढवणला देशातलं सगळ्यात मोठं बंदर होत आहे, तिथे देखील आपण विमानतळ, एअरपोर्ट.